चंद्रपूर जिल्ह्यातील 6 विधानसभा क्षेत्रामध्ये आज सकाळपासूनच मतदान पथकं केंद्रावर रवाना होण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 2077 मतदान केंद्रांसाठी सुमारे 14,000 कर्मचारी आणि सुरक्षा बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी, पाहुयात.
मतदानाला अवघा काही तास का शिल्लक असतानाच चंद्रपुरातील सहाही विधानसभा क्षेत्रात आज सकाळपासून मतदान पथके या केंद्रावर रवाना होण्यास सुरुवात झालेली आहे. <clears throat> तर जिल्ह्यात एकूण 2077 मतदान केंद्रासाठी सुमारे 14,000 कर्मचारी व सुरक्षा बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. EVM बाबत कुठल्याही शंकांचे निराकरण करण्यासाठी शेवटच्या क्षणी देखील प्रशासनाने प्रयत्न सुरू आहेत. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सूक्ष्म नियोजन भर दिला जातोय. जिल्ह्यातील मतदान केंद्रावर जिल्हा पोलीस, CRPF, SRPF सुरक्षक दलाची तैनात केली जात आहे. संवेदनशीलातील केंद्रासाठी प्रशासनाने स्वतंत्र कृती आराखडा तयार केला असून अशा केंद्रावर नजर ठेवली जात आहे. याशिवाय विशेष मतदान केंद्रे स्थापन करण्यात आली आहे. या दिव्यांग महिला आणि युवकासाठीच्याही केंद्रात समावेश आहे आणि कर्मचाऱ्याची सध्या या ठिकाणी अशी लगभग इथे दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू सोबत अभिषेक भटपल्लीवार, NDTV Marathi, Chandrapur.